नमस्कार डिजिटल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आज आपण बारामती थी तालुक्यातील मोरावाडी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी ग्रामसभा आयोजित केली होती त्या संदर्भातील अजेंडा ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या सहीने देण्यात आलेला होता परंतु या ठिकाणी ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की बाराची वेळ असताना आम्ही या ठिकाणी अकरा वाजता आलो होतो परंतु या ठिकाणी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी असतील अधिकारी असतील हेच उपस्थित नव्हते याविषयी आपण त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेणार आहोत की नक्की काय या ठिकाणी घडलं नमस्कार मी दत्तात्रय संपत पळळकर मोरावाडी येथील सामान्य नागरिक आज मोरावाडीतील काल ग्रुपवरती एक नोटीस मी पाहिलं की आज बारा वाजता ग्रामसभा आहे म्हणून त्यामुळं मी माझ्या कामाची सुट्टी काढून इथं हजर झालो अकरा वाजता इथं आलो तर ग्रामपंचायत मध्ये फक्त नीतीनेळे हा ग्रामपंचायत कर्मचारी हजर होता त्यानंतर आम्ही बराच वेळ वाट पाहिली त्यातले एक दोन सदस्य येऊन गेले उर पण उरलेले ग्रामप ग्रामसेवक मॅडम सरपंच उपसरपंच आणि सत्ताधारीतले पाचशे सदस्य कोणीही येथे आलेले नव्हते आम्ही बराच वेळ वाट पाहिली नंतर आम्हाला असं वाटलं की आमचा जो अधिकार आहे ग्रामसेवेत ग्रामसभेत मांडण्याचा तो मांडण्यासाठी इथं आम्हाला चान्स दिला जात नाही आणि ही ग्रामसभा कित्येक वर्ष झाले की फेक ग्रामसभा होती ग्राम हे तर लोकांच्या चुकीचं म्हणजे हजार नसताना गपचुप साईन घेतल्या जातात आणि ग्रामसभा झाली दाखवली जाते आणि हे सत्ताधारी लोक ह्यांना टेंडर वगैरे ह्याच्या माहिती मागितली तर ही लोक देत नाहीत कारण की ते म्हणतात मा की आम्हीच काम आणल्यात आम्हीच करणार नाही का असं यांचं म्हणणं आहे आणि ही ग्रामसभा आज न झाली हे आपल्या माध्यमातून अगदी आमच्या आदरणीय दादांपर्यंत गेली पाहिजे तसेच जय कुमार गोवारे साहेबांपर्यंत गेली पाहिजे बीडीओ साहेबांपर्यंत कलेक्टर साहेबांपर्यंत अशी माझी मागणी नमस्कार मी सचिन शिवाजी कारंडे राहणार मोरावाडी सध्या आपण मोरावाडी ग्रामपंचायतच्या समोर उभा होतो काल ग्रामसेवक मॅडमने काढला होता की आज ग्रामसभा आहे बारा वाजता म्हणून तर बहुतेक सगळे लोक साडे अकरा वाजे वाजल्यापासून ग्रामपंचायत मध्ये उभा होती वाट पाहत होती साडेबारा वाजले तरी ग्राम ग्रामविकास अधिकारी त्यांचा पण तपास नव्हता कुठला सरपंच उपसरपंच सदस्य कोणच हजर नव्हते इथं नंतर आम्ही मग जो टॅकिंग करून फोटो काढण्याचा प्रयत्न केला त्यांना मॅसेज समजल्यानंतर ते दहा मिनटात आले आणि पाच मिनिटात ग्रामसभा लोक नाहीत म्हणून तहकूब करून गेले नमस्ते मी दादा खेरे मोराळवाडी तालुका बारामती या ग्रामीण गावातील रहिवासी असून आज आमच्या मोरावाडी गावामध्ये ग्रामसभा आयोजित केली होती मोरावाडी गावातील ग्रुपवरती सदस्य ग्रामविकास अधिकारी सर्व जॉईन आहेत आणि ग्रुपवरती तसा अर्जही दाखल केला होता की उद्या ग्रामसभा आहे परंतु ग्रामसभेसाठी कुठलाही सदस्य वा ग्रामविकास अधिकारी दिलेल्या वेळेत उपस्थित नव्हते गेले पंधरा वर्षापासून या गावात ग्रामसभेचं विशिष्ट प्रकार हा असाच घडत आहे कुठलीही ग्रामसभा ग्रामसभेचा कोरम पूर्ण करून घेतली जात नाही सर्व बारामती तालुक्यातील ग्रामीण भागात आदरणीय दादांनी जयकुमार गोरेसाहेब यांनी लक्ष घालावं अशी माझी नम्र विनंती आहे या ग्रामसभेचा कोरम पूर्ण करून ग्रामसभा घेत नसल्यामुळं सर्व ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टयुक्त कारभार चालू आहे याकड याकडे आपण स्वतः लक्ष घालावं अशी या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला नम्र विनंती करतो